एका ठिकाणी झालेली घटना आहे. एक गरीब कुटुंब, त्यामध्ये तीन मुली आणि सकाळचं जेवण बनवलं संध्याकाळी खायचं आणि संध्याकाळी बनवलं तर सकाळी खायचं, नाहीच जर जेवण बनवलं तर खायचे वांदे असायचे. म्हणजे नाजूक गरीब परिस्थिती. पोरगी एकाची कपडे दुसरीने, दुसरीचे तिसरीने, एक चप्पल तिघीत घालायची, म्हणजे अशी एकदम नाजूक परिस्थिती. मग दोघीचं लग्न झालं. शेवटची पोरगी, तिचं नाव शीला वळसे. आता लग्न करायचं ठरवलं. लग्न थोडी परिस्थिती नाजूकच असल्यामुळं द्यायची कोणाला. मग एक अपंग मुलाचं स्थळ आलं. तो शरीराने अपंग होता आणि अपंग असल्यामुळं ह्याची परिस्थिती नाजूक होती. चल ठीक आहे बाबा, करून खाईल असं होतं. त्या मुलाला वाटत होतं आपल्याला बघणारी पाहिजे, कोणतरी आपल्याला साथ देणारी पाहिजे, अशातली गोष्ट. आता महत्त्वाचा विषय असा आहे की जे अपंग लोक आहेत ती आपल्या दुखण्याचं जे परेशान असतात त्यांना त्याची काळजी करणारं कोणतरी असावं, त्यामुळं ते लग्न करतात. त्यांना शरीर सुख, लैंगिक सुख यामध्ये थोडा इंटरेस्ट कमी असतो बाकीच्यापेक्षा. कुठंतरी आपला सांभाळ होईल या हिशोबाने ते लग्न करतात. मग असंच ह्यांचं लग्न ठरलं. ठरल्याच्यानंतर नवरा दत्तात्रय वळसे, वय चौतीस वर्ष, ह्यांचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर काही दिवस परपंच चांगला चालला. हा अपंग असल्यामुळं त्याला शरीर सुखासाठी जशी तिची इच्छा होती त्या बाईची, शीला वळसेची, तशी हा शरीरसुख देत नव्हता. मग हिने काय केलं, एक बाहेर लवर तिचा, आपल्यात प्रियकर म्हणतात, तो सापडला. आता तो सापडल्यामुळं त्यांचं हे त्याचं नाव होतं सागर, वय पंचवीस वर्ष. यांचं काही दिवस बोलणं झालं. फोनवर बोलणं झाल्यानंतर मग मैत्री, मैत्रीनंतर ते भेटणं भेटणं सगळं चालू झालं. नवऱ्याला समजत होतं की काहीतरी बाहेर चालू आहे, आपल्याला शारीरिक सुख नाही पण मानसिक सुख देते, थोडा आधार देते, आपली कपडे बिपडे सगळं काय बघते. म्हणून ते कुठे या गोष्टी इग्नोर करायचा, तो बोलत नव्हता. काय एक दिवस असंच झालं, ती बाहेर जायची, भेटायची, भेटल्यानंतर फोनवर बोलायची, पण तो इग्नोर करायचा. आता या गोष्टी इग्नोर केल्यामुळं हिला कुठंतरी वाटलं आपलं कोणच काही करू शकत नाही. मग हिने काय करायचं, सागरला घरी बोलवायचं. घरी बोलवल्यानंतर घरीच सगळं काय करायचं. सागर त्याच्या घरी जाईल. सागर त्याच्या घरी गेल्यानंतर ही आपल्या घरी. ह्यांचं सारखं चालू झालं. आठवड्याला आठवड्याला येणं जाणं चालू झालं. पुन्हा चार दिवसाला, दोन दिवसाला, मग डेलीच. मग ही कुठंतरी कटाळला तो दत्तात्रय वळसे, कुठंतरी या गोष्टीला कटाळला. कटाळल्यानंतर तिला बोलला असेल काही की बाबा असं हे करणं बरोबर नाही, चुकीचं आहे, ते काहीतरी बोलला असेल. त्या गोष्टीमध्ये दत्तात्रय वळसे हा एक बाधा यायला लागला, भिंतीसारखा आडवा यायला लागला. मग आडवा आल्यानंतर यांच्या डोक्यात असं ठरलं की यालाच आऊट केलं तर आपल्यामध्ये कोणी येणार नाही. ह्यांनी ठरल्याप्रमाणे एक जणांनी यांनी हात बांधून ह्यांनी गळा दाबला आणि त्यांचा मृत्यू केला दोघांनी मिळून. मृत्यू झाल्यानंतर आता सगळे लोक जमले माहितीसाठी. लोकांना असं वाटत होतं की बाबा त्यांनी काहीतरी आत्महत्या केली असेल किंवा झाली असेल, हार्ट अटॅक वगैरे काय आला असेल, गेला असेल, तो त्याच्या चुकीने गेला असेल. असं झाल्यानंतर सगळ्या गोष्टी इग्नोर केल्या आणि त्यांचा सगळी बॉडी बिडी त्याला अंत्यसंस्कारासाठी आणली. पण त्या मयत दत्ताजी वळसे आहे त्याचा एक पुतण्या संदीप हा अंत्यसंस्कारासाठी तिथे आला होता आणि त्याला हा कुठतरी संशय आला होता. मयत दत्ता वळसेच्या गळ्यावर काहीतरी खुणा होत्या आणि ते जाणवलं दत्ताचा कुठंतरी गळा दाबून मर्डर केलेला आहे हे कुठंतरी त्या सागरला जाणवलं. जाणवल्यानंतर पाहुण्या रावळ्यांना लोकांना त्यांनी सांगायला चालू केलं की हा कुठंतरी मर्डर आहे, ह्याची इन्व्हेस्टिगेशन करा, कुठंतरी बॉडी पी एमला पाठवा किंवा कोणाला तरी डॉक्टरला, तज्ज्ञ डॉक्टरला बोलवा आणि ह्याची चौकशी करा. हा असा मरणारा नाही किंवा हा कुठं असं काही बोललेला नव्हता, काही नव्हता. जेव्हा हा खून झाला तेव्हा ती बाई सांगत होती की हा याला हार्ट अटॅकसारखा आला, त्याने हातपाय खोडले आणि तो मी दवाखान्यात नेणार होते, त्याच्या आधीच त्याचा मृत्यू झाला असं सांगत होती. पण यांना कुठंतरी डाऊट आल्यामुळं यांनी सगळ्या लोकांनी एकत्र होऊन कुठंतरी दत्ताचा डाऊट क्लिअर व्हायला पाहिजे म्हणून तज्ज्ञ डॉक्टरला बोलवलं आणि त्या डॉक्टरांनी येऊन दूधचं दूध आणि पाणीचं पाणी तिथंच केलं. त्या डॉक्टरांनी सांगितलं की हा एक केलेला मर्डर आहे, गळा दाबून खून आहे. मग आता सगळीकडे बोबाटा झाला. मग हे प्रकरण दत्ताच्या भावाने थोडं शांत केलं आणि पोलिसांना माहिती दिली. शिला हिला पोलिसांनी उचलून नेलं आणि कसून चौकशी केली. जाब विचारल्यानंतर जेव्हा तिने जे सांगितलं त्यावर सगळेच लोक घाबरून गेले, हादरून गेले. त्यांना विश्वास बसत नव्हता. असं पण होऊ शकतं, कारण तिने जे सांगितलं की तिचा जो प्रियकर होता हा तिच्या पूर्ण सगळ्या इच्छा पूर्ण करत होता आणि तो तिला पाहिजे असं सुख देत होता. पण नवरा एक भिंतीसारखा मध्ये येत होता, कुठतरी तिला तो अडथळा होता. त्याला मारून तिने त्याची संपत्ती नावावर करून प्रियकराबरोबर लग्न करायचं होतं, पुढचं आयुष्य मजेत काढायचं होतं. मग तिचा प्रियकर आणि तिने दोघांनी हत्या केली आणि त्याचं पण आयुष्य शिलामुळे बर्बाद करून घेतलं. त्याचं वय पंचवीस वर्ष होतं. सागरचा शोध पोलीस करत होते. जेव्हा तो शोध करत होते तेव्हा सागर एक निवांत हॉटेलमध्ये बसला होता आणि तो पोलिसांना उचलला, त्याला चोप दिला आणि चोप दिल्यानंतर अटक करण्यात आलं. या गोष्टीवर एवढंच समजतं, या कहाणीवर एवढंच समजतं की वाईट कर्माची फळं ही वाईटच भेटतात. त्यामुळं अशा गोष्टीपासून सावध राहा, सतर्क राहा आणि आपल्या लोकांची काळजी घ्या. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.